प्रशांत कोरटकरला उद्या न्यायालयात हजर करणार, पोलीस अधीक्षक पंडित यांची माहिती. कोल्हापूर. छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती संभाजी महाराज यांच्याबद्दल आक्षेपार्ह वक्तव्य करून इतिहास संशोधक इंद्रजित सावंत यांना धमकावणाऱ्या प्रशांत कोरटकर, राहणार नागपूर, याला कोल्हापूर पोलिसांनी अटक केली आहे. तेलंगणा राज्यातील मंचरियाल येथील रेल्वे स्टेशनवर त्याला आज सोमवार दिनांक चोवीस दुपारी ताब्यात घेतले. उद्या मंगळवारी त्याला जिल्हा न्यायालयात हजर केले जाणार असल्याची माहिती पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित यांनी दिली आहे. तसेच या काळात त्याला आश्रय देणाऱ्यावरही काय कायदेशीर कारवाई करणार असल्याची पोलीस अधीक्षकांनी सांगितले. कोरटकरने इतिहास संशोधक सावंत यांना फोन करून धमकावले होते. याबाबत कोल्हापुरातील जुना राजवाडा आणि नागपुरातील बेलतरोडी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल होताच तो पसार झाला होता. कोल्हापूर पोलिसांनी गेल्या महिनाभरात नागपूरसह मुंबई, चंद्रपूर आणि इंदौर या ठिकाणी त्याचा शोध घेतला होता. अखेर तेलंगणात मंचरियाल येथील रेल्वे स्टेशनजवळ तो पोलिसांच्या हाती लागला. महिनाभर पोलिसांना गुंगारा देत गुन्हा दाखल होताच पसार झालेल्या कोरटकरने पोलिसांना महिनाभर गुंगारा दिला होता. या काळात त्याने कोल्हापूर जिल्हा न्यायालयाकडून अंतरिम जामीन मिळवला. पोलिसांनी सरकारी वकिलांनी केलेल्या जोरदार युक्तिवादानंतर त्याचा अंतरिम जामीन रद्द झाला. यानंतर त्याने उच्च न्यायालयात धाव घेतली होती. तत्पूर्वीच त्याला अटक झाल्याने न्यायालयाने त्यांना त्यांचा अर्ज रद्द केला आहे.